नमस्कार, प्रबोधन दिशा वेबवृत्तवाहिनीमध्ये आपले स्वागत. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या महिलांच्या मुलाखती प्रबोधन दिशा वेबवृत्तवाहिनीने घेतल्या आहेत. नवी मुंबई महानगरपालिका प्रथम रुग्णालय वाशी येथे अनेक वर्षापासून सहाय्यक अधिसेविका या पदावर कार्यरत असणाऱ्या सुनीता नंदकिशोर ढोबळे यांची मुलाखत घेण्यात आली आहे. चला तर पाहूया. नमस्कार, प्रबोधन दिशा वेब वृत्तवाहिनीमध्ये आपले स्वागत. आपण किती वर्षापासून या रुग्णालयात कार्यरत आहात आणि तुमचा अनुभव काय?
मी मिसेस सुनीता नंदकिशोर ढोबळे, इथे नवी मुंबई महानगरपालिका रुग्णालयामध्ये मी सहाय्यक अधिसेविका म्हणून सध्या कार्यरत आहे. मी आता इथे जवळजवळ वीस वर्ष तरी मला या हॉस्पिटलमध्ये सर्व्हिस करून झालेली आहेत आणि नर्सिंगचा माझा पूर्ण आत्तापर्यंतचा एक्सपिरियन्स आहे जवळजवळ पस्तीस वर्ष, म्हणजे नर्सिंग प्रोफेशनमध्ये माझी पस्तीस वर्ष पूर्ण झालेली आहेत.
आज महिला सर्व क्षेत्रात पुढे आहेत, परंतु आपल्याकडे आजही महिलांना त्रास होत आहे, तरी तुम्ही काय सांगू शकाल?
जी, नर्सिंग प्रोफेशन हे कसं आहे की हे पूर्णतः महिलांचंच मानलं गेलेलं आहे, महिलाच त्याच्यामध्ये आहेत. आणि आत्ता एक थोडेफार मेल नर्सेस म्हणजे मुलं यायला लागलेली आहेत, पण नर्सिंग म्हटल्यानंतर कसं असतं की एक मायेचा स्पर्श असतो, एक आपुलकीचा स्पर्श असतो, जो एक स्त्रीच जास्त चांगल्या प्रकारे करू शकते, हे एक आहे. आणि सेवाभावी वृत्ती जी आहे ती महिलांमध्ये जास्त प्रमाणात असते, जी पुरुषांमध्ये फार कमी आढळली जाते. त्याच्यामुळे हे क्षेत्र पूर्णपणे महिलांसाठीचंच आहे आणि हे चांगल्या प्रकारे सर्व महिला परिचारिका क्षेत्र जे आहे ते चांगल्या प्रकारे काम करत आहेत. आत्तापर्यंत कसं आहे की हे जे हॉस्पिटल पेशंट रिलेटेड जे आहे प्रोफेशन परिचारिका, चोवीस तास हे चालू असतं, ट्वेंटी फोर सेवन, म्हणजे इथे एकही मिनिट असा नसतो की जिथे परिचारिका रुग्णालयात नसते. त्याच्यामुळे चोवीस तास ड्युटी आहे. मॉर्निंग शिफ्टमध्ये, इव्हनिंग शिफ्टमध्ये, नाईट शिफ्टमध्ये परिचारिकांना काम करावं लागतं. त्यांना त्यांचं घर सकाळी क कोणाकोणाला तर चार साडेचारला सोडावं लागतं. तेव्हापासून त्या ह्या प्रोफेशनशी किंवा नोकरीशी बांधलेले असतात, पहाटे चार ते पुन्हा घरी जाईपर्यंत. आणि घरी गेल्यानंतर पण एक स्त्री म्हणून, महिला म्हणून त्यांची त्यांची जबाबदारी असतेच, ती त्यांना पार करावीच लागते. पण एवढ्या सगळ्या जबाबदाऱ्या असतानासुद्धा हॉस्पिटलमध्ये त्या अतिशय चांगल्या प्रकारे रुग्णसेवा देत असतात आणि ते अर्थात कामच आहे त्यांचं, पण तरीही प्रोफेशनची जी बांधिलकी आहे ती पूर्णपणे शंभर टक्के देऊन मगच ते आपल्या घराची जबाबदारी करतात. दुसरं असं आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, प्रत्येक स्त्री ही घराशी बांधलेली असते, मुलं असतात, नवरा असतात, बाकीच्या इतक्या जबाबदाऱ्या असतात. पण खूप वेळा असं असतं की मुलं घरी आजारी असतात, पण इथे हॉस्पिटलमध्ये ड्युटीवरती इतके प्रॉब्लेम असतात की ते सगळं बाजूला ठेवून ती प्रथम आपल्या ड्युटीचा विचार करते आणि ती ड्युटीवर हजर राहते. एकदा ड्युटीवर आल्यानंतर तिला ती हा नाही विचार करत की माझा मुलगा घरी आजारी आहे तर मी लवकर कशी जाईन, पण ती जिथे आल्यानंतर हॉस्पिटलमध्ये समोर जो रुग्ण आहे तो माझा मुलगाच आहे अशा वृत्तीने ती नेहमी काम करत असते. हा एक महत्त्वाचा म्हणजे आहे परिचारिक परिचारिकांच्या बाबतीमध्ये. अर्थात रात्री सुटल्यानंतर काही ठिकाणी आठला सुटतात, काही ठिकाणी दहाला सुटतात मुली, काही ठिकाणी अकरा वाजता सुटतात. अकरा वाजता सुटल्यानंतर प्रत्येकजण आपापल्या घरी जाईपर्यंत कधी साडेबारा वाजतात, कधी अकरा वाजतात. तर रात्रीचा प्रवासही त्यांना करावा लागतो, पहाटे चार पाच वाजता निघूनही त्यांना प्रवास करावा लागतो. स्वतःची सुरक्षितताही बघावी लागते, प्रवासाच्या वेळेलाही बघावी लागते. एवढं सगळं असून त्या हा नाही विचार करत की माझी ड्युटी अकराला सुटल्यानंतर मी कधी घरी जाणार आहे, पण मला ड्युटीवर जायचं आहे, माझी ही ड्युटी आहे, ही मला करणं भाग आहे आणि मी ती करणारच. पूर्ण डेडिकेशननी आमच्या नर्सेस ड्युटीवरती येत असतात आणि ड्युटी करत असतात. बरेच वेळा एकटी महिला रात्री प्रवास करत असताना कधीतरी वाईट अनुभवही येत असतील, पण खूप वेळा असे चांगलेही अनुभव आहेत. पण एक खेद आहे किंवा एक खंत आहे की परिचारिका व्यवसायाला किंवा परिचारिकांना जो मान मिळायला पाहिजे किंवा जी ते सेवा करता आहेत तर त्याचं ॲप्रिसिएशन म्हणा कुठे असायला पाहिजे, तर ते जरा थोडंसं कमी होतं आहे असं मला वाटतंय. दुर्लक्षित व्य हे प्रोफेशन आहे की जिथे डॉक्टर हे राऊंड घेऊन जातात किंवा फार कमी वेळा असतात, पण परिचारिका मात्र ही वॉर्डमध्ये पेशंटसोबत चोवीस तास असते. तर तिच्या कामाचा उल्लेख म्हणा किंवा तिच्या चांगल्या कामगिरीचा उल्लेख हा फार कमी म्हणजे ॲप्रिशिएट केला जातो, असं आमचं खूप वेळा खंत आहे. म्हणजे ही आमची खूप खंत आहे की जे मिळायला हवे, पण तरीही त्यातूनही परिचारिका आमची ना उमेद होत नाही आणि ती तिला जे काम करायचं आहे ते पूर्ण पूर्ण डेडिकेशननी करते.
तर हे एक आहे. आणि दुसरं म्हणजे आता परिचारिका व्यवसाय हा बाकीच्या व्यवसायांच्या प्रमाणेच अद्ययावत होत चाललेला आहे. म्हणजे त्याच्यामध्ये तुमचं डिग्री आहे, पोस्ट डिग्री आहे, पी एच डी पण आहेत. म्हणजे नर्सिंग प्रोफेशनमध्ये डॉक्टरेट केलेल्या पण आता परिचारिका आपल्याला खूप जास्त प्रमाणात बघाव्या बघायला मिळत आहेत. म्हणजे हे प्रोफेशन त्याही बाबतीत अद्ययावत झालेलं आहे, पण ह्याची कुठे दखल जास्त घेतली जात नाही. हे एक म्हणजे समाजाला आमचं म्हणणं आहे की परिचारिका ह्या व्यवसायाची ह्याही पद्धतीने तुम्ही दखल घ्या म्हणून.
डॉक्टर आहेत, नर्सेस आहेत, याच्या व्यतिरिक्त अन्य क्षेत्राबद्दल आपलं काय मत आहे?
मला असं वाटतं की महिलांना आज सगळ्याच क्षेत्रामध्ये इतक्या उत्तुंग भराऱ्या घेत आहेत. जिथे जिथे पुरुषांची मक्तेदारी आहे ती बऱ्यापैकी मोडीत काढत महिला सगळ्या क्षेत्रामध्ये पुढे येत आहेत. हॉटेल व्यवसाय असो किंवा व्यवस्थापन असो, वैमानिक असोत किंवा इवन आता आपण म्हणतोय की मध्ये मी पेपरमध्ये वाचलं होतं की थ्रू ट्रेन म्हणजे ज्या एक्सप्रेस गाड्या आहेत त्या गाड्यांवरती पण महिला चालक त्यांनी आता काम करायला सुरुवात केलेली आहे. तर इतक्या साऱ्या महिला, इतक्या साऱ्या वेगवेगळ्या विविध व्यवसायांमध्ये महिला इतकी भरारी घेत आहेत, आघाडी घेत आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीने त्याचं व्यवस्थापन करून दाखवत आहेत. खरं तर महिला म्हटल्यानंतर ती जर आपल्या घराचं व्यवस्थापन करू शकते तर ती नक्कीच सगळ्या आपल्या कामाच्या ठिकाणी पण खूप चांगलं व्यवस्थापन करू शकते, शकत आहे आणि इथून पुढेही ते चांगलंच करणार. म्हणजे हे तर म्हणजे सगळ्यांना खात्रीच आहे. पण आता आपण ज्या समोर बघतो आहे तर त्याही गोष्टी आता एक रिसेंट उदाहरण देईन मी. उरी पिक्चर आला सर्जिकल स्ट्राईक बद्दलचा, तर त्याच्यामध्ये पण ती जी वैमानिक जी दाखवलेली आहे, माहिती नाही थोडंसं एक्झॅगरेट असतं प्रो पिक्चरमध्ये, पण ती पण दाखवलेली आहे, ती पायलट आहे आणि तिनेही त्याच्यामध्ये अतिशय चांगला सहभाग कसा घेऊ शकतात महिला हेही तिने म्हणजे तेही पिक्चरमध्ये इतक्या चांगल्या पद्धतीने दाखवलेलं आहे आणि हे खरोखर घडत असणार म्हणूनच ते दाखवलेलं आहे. अर्थात उरी हा पिक्चर हा खरोखर घडलेल्या घटनांचाच आहे, त्याच्यामध्ये नक्कीच हे दाखवलं आहे. ह्याचा अर्थ त्याही क्षेत्रामध्ये आर्मीमध्ये, नेव्हीमध्ये, तुमच्या वैमानिक ह्या सगळ्या क्षेत्रांमध्ये महिला अतिशय अतिशय चांगल्या पद्धतीने कामं करत आहेत आणि करून दाखवतील हे तर आहेच.
अनेक मुलींच्या किंवा महिलांच्या मनात येते की प्रत्येक क्षेत्रात त्रास सहन करावा लागतो, याबाबत काय सांगाल?
डिस्करेज तर मला असं वाटतं की होण्याची गरज नाही आहे. कोणीच म्हणजे महिला आहे म्हणून डिस्करेज होण्याची काही गरज नाही आहे. आपल्या स्वतःमध्ये इतकी ताकद आहे, एक महिला म्हणून इतकी ताकद आहे, एक आई म्हणून, एक मुलगी म्हणून, एक सून म्हणून, ह्या सगळ्या गोष्टी आपण इतक्या छान जबाबदारीने हे करतो, तर कुठेही डिस्करेज होण्याची गरजच नाही आहे मला असं वाटतंय. हे सेल्फ मोटिवेशन आपण स्वतःला करायला पाहिजे आणि कुठेही डिस्करेज न होता जे मला करायचं ते मी चांगल्या पद्धतीनेच करून दाखवेन हे स्वतःमध्ये अंगीकारलं की सगळ्या गोष्टी खूप सोप्या होतात असं मला वाटतं. या निमित्ताने तुम्ही इथे माझ्या भावना व्यक्त करण्यासाठी तुम्ही हे व्यासपीठ दिलं त्याबद्दल मी धन्यवाद मानते.